नमस्कार, मी संजय डांगोरे, रिधोरा पंचायत समिती आणि काटोल पंचायत समिती सभापतीमधून नुकताच माझा कार्यकाल संपलेला आहे. या वेळामध्ये अनेक मान्यवरांनी मला सहकार्य केलं. या भागातील आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार, जिल्हा परिषदचे आजी माजी सदस्य, सभापती, पंचायत समितीचे सर्व कर्मचारी, सर्व पदाधिकारी, तहसील ऑफिसचे पदाधिकारी, कर्मचारी यांनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे आणि मला या भागातील जनतेने मला सेवेची संधी दिली, ती मी आटोकाट पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये अनेक अडचणी जरी असल्या तरी विकास कामाच्या संदर्भात मी अनेक कामं मार्गस्थ लावलेले आहेत, अनेक कामे पूर्ण झालेली आहेत. विकास कामाच्या संदर्भात डार्क झोन असो किंवा घरकुलचा प्रश्न असो किंवा पांदन रस्त्याचा प्रश्न असो, हे अनेक प्रश्न वरिष्ठ सभागृहामध्ये आम्ही उचललेले आहे. या सर्वामध्ये पंचायत समितीचा कार्यभार व्यवस्थित असल्या झाल्यामुळे महाराष्ट्र सरकारने अनेक योजना आपल्या कार्यान्वित केलेल्या आहेत. त्यामध्ये काटोल पंचायत समिती पंचायत राज अभियानामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये नाव केलेलं आहे. विभागामध्ये सुद्धा त्रेसष्ट पंचायत समितीमध्ये आपली पंचायत समिती एक नंबर राहिलेली आहे. काही शिक्षण विभाग आणि समाज कल्याण विभाग आणि इतरही विभागामधील अनेक उपक्रम महाराष्ट्र सरकारने आपले राबवलेले आहेत. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. या सर्व कार्यकाळामध्ये अनेक मान्यवरांना मला सहकार्य केलं, तसंच माझ्या सहकार्यांमुळे हे आतापर्यंतचा कार्यकाल पूर्ण करता आला. खरं पाहिलं तर या भागातील जनता, जे मतदार माझे आहेत, त्या सर्वांचं मी इथे आभार व्यक्त करतो. पुढील काळामध्ये असंच सहकार्य असू द्या एवढंच बोलतो, इथेच थांबतो. धन्यवाद.